नाशिक रोड पोलिसांनी दरोडेच्या तयारीत असलेल्या चार आरोपींना अटक करून अठ्ठावीस धारदार चाकू जप्त केलेत. साडेनऊ वाजेच्या सुमारास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे हवालदार विशाल पाटील यांना पळसे गावातील M I D C road Dnyaneshwar Gaydhani यांच्या शेतामध्ये काही जण दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये असल्याचं समजले. त्यांनी ही माहिती वरिष्ठांना दिल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथक रवाना झाले. त्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास मक्याच्या शेतामध्ये संशयितांचा शोध घेतला असता तीन संशयित मिळून आले, तर एक जण एका झाडाच्या बाजूला लपलेला असल्याचे लक्षात येताच विशाल पाटील यांनी त्याला पकडले. त्यात संशयित रविकुमार भोई, शिवा विक्रम वैदू, विष्णू शंकर भोई, आकाश गोपाळ वैदू या चार संशयितांचा समावेश आहे. त्यांचा एक साथीदार श्याम विष्णू भोई, राहणार आसवाणी कॉलनी, नाशिक हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. विशाल पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयितांकडून अठ्ठावीस धारदार चाकू, एक धारदार कोयता, मिरचीची पूड आणि सुती दोरी असा मुद्देमाल मिळून आलाय.
नमस्कार. अ, काल नाशिक रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या पी आय सपकाळे साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज संदीप पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची अ, नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या पाच आरोपी त्यांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि अ, त्या ठिकाणी अ, तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं सखोल दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन खाली गुन्हा देखील नाशिक रोडला दाखल करण्यात आलेला.
सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विशाल पाटील, नितीन भामरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, समाधान वाजे, धीरज बिडकर, योगेश रानडे, निखिल कुन्हे यांनी बजावली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik road.